सर्वप्रथम तरी आजचा माझा या 108 वेळा जे रक्तदान मी केलं आहे, त्यानिमित्ताने माझा विनंतींना मान देऊन आलेले सर्व वीर रक्तदाता, शुभेच्छुक, माझे परिवारसारखे जे फॅमिली मेंबर म्हणून आमचे डॉक्टर टीम म्हणा, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह टीम म्हणा, माझे वेल विशर्स म्हणा, ते सगळे माझे विनंतीला मान देऊन इथे आलेत. त्यांच्या सर्वांच्या मी मनापासून, आमचे अध्यक्षसुद्धा इंडियन मेडिकल असोसिएशन आहे, डॉक्टर गिरीश राजाध्यक्षसुद्धा ते इथे उपस्थित आहे. या सगळ्यांचा जेवढा आभार मानावा, कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि खास कौतुक या रक्तदातांचा की जे बिझी शेड्यूलमधून सुद्धा आपली वेळ काढून, लोक जेवायला आपण बोलवतो ते तेव्हा नाही येत, तेव्हाही त्यांना वेळ भेटत नाही, पण या रक्तदानासाठी ते आवर्जून येतात. तर यांच्या सगळ्यांच्या पण एक सामाजिक बांधिलकी म्हणून एक सामाजिकपणा, एक आपण वसा दिला नाही, पण एक त्या एक इच्छाशक्तीने मी दरवर्षी एक छोटासा उपक्रम करतो. तसं वर्षातून याच जागेवर 20 ते 22 कॅम्प आम्ही करतो दुसऱ्या दुसऱ्या माध्यमातून, इंडियन मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून, इतर माध्यमातून. पण आजच्या विशेष कार्यक्रम याच्यासाठी की माझा वाढदिवस पण आजच्या दिवशी आम्ही साजरा करतो आणि त्याचे एक वेगळं मान असतो. आणि या माझ्या प्रती जे लोकांची जी भावना आहे, जी शुभेच्छा आहे, ते त्यांना व्यक्त करायला सुद्धा एक प्लॅटफॉर्म भेटते आणि खरोखर ते आनंदाचा विषय आहे. आणि या माध्यमातून बरेच लोकांपर्यंत, गरजू लोकांपर्यंत या एका रक्ताची बॉटलमधून कमीत कमी आपण 8 लोकांचा जीव वाचवू शकतो. हे एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे 8 गुणी समजा आपण जेवढं पण बॉटल होतील तेवढे रुग्णांपर्यंत आपण ज्याला आपण म्हणतो रुग्णसेवा हेच ईश्वर सेवा, हे परमतत्वाला आपण जे मान देतोय ते या माध्यमातून संधी देव मला देतोय. तुमचे एवढे सगळे शुभेच्छा जे वेलविशर्स आहेत त्यांचे मला शुभेच्छा भेटतात, तरच मी हे सगळं हे कार्य मी सहजपणे पार पाडू शकतोय. तर या प्रसंगी मी सर्वांच्या मनापासून मी आभार व्यक्त करतोय आणि पुन्हा एकदा सर्वांना चांगलं आरोग्य लाभो हीच परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतोय.